जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक एकोणीसावा समास नववा राजकारण निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. श्री समर्थ राजकारण हा शब्द लोकसंग्रह करणाऱ्या पुरुषाच्या संदर्भात वापरतात. पाठीमागे सुद्धा एका दशकात आपण राजकारण या विषयाचे विवेचन केलेले आहे. श्री समर्थांनी काही काही विषय हे पुन्हा पुन्हा सांगितलेले आहेत. त्याचे कारण असे की विसरणे हा माणसाच्या अंगी असणारा प्रमुख गुण आहे. त्यामुळे त्याला विसरलेल्या गोष्टीची पुन्हा पुन्हा आठवण करून त्यास रिफ्रेश करण्यास मदत होते. या जगात मनुष्याच्या अंगी पुष्कळ कला आहेत. त्या कलांचे प्रामुख्याने दोन विभाग पडतात. त्यातील पहिला विभाग म्हणजे एखादी निर्जीव वस्तू हाती घेऊन त्यावर आपल्या कलेचा संस्कार करायचा आणि त्या निर्जीव वस्तूमधून सुंदर कलाकृती निर्माण करायची. उदाहरणार्थ, एखादा शिल्पकार एक मोठा ओबडधोबड पाषाण घेऊन त्यावरती छन्नीने घाव घालून त्या पाषाणामधून सुंदर मूर्ती बनवतो. दुसऱ्या कलेच्या विभागात एखादा सजीव प्राणी हाती घेऊन त्याच्या मनावर आपल्याला हवे ते आणि हवे तसे संस्कार करून त्याच्या मनात व शरीराच्या वागणुकीत कौतुक निर्माण करतील असे बदल घडवून आणणे. उदाहरणार्थ हत्ती, घोडे, कुत्री, मांजरे, माकडे आणि अस्वले. तसेच वाघ व सिंह हे प्राणी देखील आपल्या हाताखाली वागवणे सोपे नसले तरी ते काही कठीण नाही, परंतु आपल्यासारखीच विचारशक्तीने संपन्न असलेली माणसे आपल्याला हवी तशी वागवून आपल्या व त्याच्या जीवनात आनंद निर्माण करणे हे मात्र अतिशय कठीण आहे. समाजातील वेगवेगळ्या प्रकृतीची, वेगवेगळ्या पातळीवरची आणि वेगवेगळ्या आवाक्याची माणसे एकत्र गोळा करून प्रत्येकाकडून काहीतरी कार्य करून घेण्याच्या कलेला श्री समर्थ राजकारण असे म्हणतात. तसेच ज्या व्यक्तीला समूह जीवनाची हौस असेल तर त्याने लोकसमुदाय जमवावा आणि त्याचे नेतृत्व करावे. त्यासाठी लागणारे व्यवहार चातुर्य असणे यासच राजकारण असेही म्हणतात. लोकसंग्रही पुरुष हा लोकसमुदाय वश करून घेतो व त्यास मार्गदर्शन करून प्रगतीपथावर चालवतो. या कार्यामध्ये अडथळा न येता लोकांची प्रगती अखंड चालू राहण्यासाठी राजकारणी माणसाने कसे वागावे याचे सविस्तर वर्णन इथे केलेले आहे. आपला अनुयायी समूह किंवा ग्रुप आपल्याशी अन्योन्य राहणे आवश्यक आहे. त्यामुळे समूहातील आणि समूहाबाहेरच्या लोकांना आपल्याबद्दल विश्वास निर्माण होतो. हे साध्य होणे म्हणजेच राजकारण यशस्वी होणे समजावे. हे साधण्यासाठी माणसाच्या अंगी काही विशेष गुण असणे आवश्यक आहे. ते म्हणजे अध्यात्माची भूमिका किंवा पार्श्वभूमी असावी. भगवंताचा विसर पडू देऊ नये. व्यवहाराने वागावे. व्यवहार योग्य रीतीने करण्यास लागणारे चातुर्य असावे. सर्व बाजूंनी सावधानता असावी. त्यासाठी माणसाचे लक्ष चौफेर असावे आणि माणसाच्या अंगी अतिशय उद्योगीपणा असावा. या विशेष गुणाबरोबरच आणखी काही गुण माणसाच्या अंगी असणे आवश्यक आहे. ते गुण म्हणजे आपल्या ध्येयाबद्दल व कार्याबद्दल असणारे आक्षेप व संशयाचे निरसन करणे. आपल्या अनुयायांनी लहान मोठी चूक केली तर त्याला क्षमा करावी. दुसऱ्याच्या मनात काय आहे ते ओळखावे. आपले वागणे नीतिनियमाला धरून असावे. अंगी पुष्कळ धीर बाळगावा. आपल्या कार्याचे क्षेत्र वाढवावे. तऱ्हेवाईकपणाने वागू नये. कठीण प्रसंग आला असता अनेक प्रकारचे उपाय सुचवावेत. जे कार्य घडवून येण्यास अशक्य दिसते ते कार्य दीर्घ प्रयत्नाने घडवून आणावे. एका कार्यासाठी एकत्र आलेल्या लोकांचा समूह किंवा ग्रुप भंग पावणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्याकडे अज्ञानपणा घ्यावा. दुसऱ्याच्या दोषावर पांघरून घालावे. दुसऱ्याचे अवगुण बोलून दाखवू नये. दुर्जनावर उपकार करून त्यास आपले करून घ्यावे. नेहमी विचाराने वागण्याची, विवेकपूर्ण कर्म करण्याची आणि परोपकाराची सवय असावी. कठीण प्रसंगामध्ये आपण शांत राहावे, इतरांना शांत राहण्यास शिकवावे आणि आपण कर्म करावे व इतराकडून करवून घ्यावे. माणसांची परीक्षा करून त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना कामे द्यावीत. अभिमानी माणसांचा अभिमान मोठ्या चातुर्याने नाहीसा करावा. या कारणाने दुखावलेली माणसे पुन्हा समूहामध्ये एकत्र आणावीत. विवेकशून्य माणसाला दूर ठेवावा आणि भित्र्या व कामचोर माणसाला आपल्या मुख्य गोष्टी सांगू नयेत. माणसाने लोकसंग्रहाचे काम हे अशा पद्धतीने करावे. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी राजकारण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध व आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.